रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ढोर समाज युवा प्रतिष्ठान कोथरूड पुणे, आयोजक रामभाऊ बोराडे, बाळासाहेब लासुरे, अशोक बोराडे, अविनाश लासुरे, राहुल रायबान बोराडे, ताराचंद बोराडे, नंदू सपकाळ, बबन कवडे, संदीप इंगळे, भगवान लासुरे, विष्णू लासुरे, रमेश सोनटके यांच्या वतीने आयडियल कॉलेज जवळील पुनाई सभागृहात भव्य असा मेळावा आयोजित करण्यात आला होता. मुसळधार पाऊस असूनही मोठ्या प्रमाणात समाज बांधव हजर होते. दीप प्रज्वलन व श्री गणेशाच्या आरतीनंतर कार्यक्रमास प्रारंभ झाला. युवा प्रतिष्ठानचे दफ दफदार तार कार्यकर्ते व उद्योजक श्री रामभाऊ बोराडे यांनी आलेल्या सर्व समाज बांधव, विद्यार्थी व मान्यवरांचे स्वागत करून प्रास्ताविक केले. युवा प्रतिष्ठानच्या आजच्या कार्यक्रमाचा उद्देश व पुढील समाजोपयोगी कार्याची माहिती दिली. त्यानंतर धडाडीचे कार्यकर्ते उद् उद्योजक श्री सुखदेव बोराडे यांनी सूत्रसंचलनास सुरुवात केली. आलेल्या सर्व सन्माननीय पाहुण्यांना स्टेज आमंत्रित करत स्टेजवरील सर्व सन्माननीय पाहुण्यांचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन यथोचित गौरव करण्यात आला. या प्रसंगी राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पैठण पंच मंडळाचे सभासद, श्री क्षेत्र वेरूळचे पदाधिकारी व अनेक मान्यवर आवर्जून उपस्थित होते. प्राध्यापक विजय नवले सरांनी विद्यार्थी व पालकांना मोलाचे मार्गदर्शन केले. उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन व समाज प्रबोधन करून ढोर समाज युवा प्रतिष्ठानच्या सर्व आज आयोजकांचे मनापासून कौतुक केले व पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. समाजातील दहावी, बारावी पदवीधर व उच्च शिक्षण घेतलेल्या सर्व उपस्थित मान विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते स्कूल बॅग, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. दुपारी तीन वाजता पाचशे ते सहाशे लोकांचा जेवणाचा बेत उत्तम प्रकारे आखण्यात आला होता. जेवणानंतर पुन्हा कार्यक्रमाचे द्वितीय सत्र सुरू झाले. सूत्रसंचालक श्री सुखदेव बोराडे यांनी सभागृह हसत खळ खेळत ठेवले. उर्वरित मान्यवर व विद्यार्थ्यांचा सत्कारानंतर महिलांकरिता लॉटरी काढण्यात आली. या तीन महिला भाग्यवान म भगिनींना प्रत्येकी एक आकर्षक बक्षीस मान्यवर महिलांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. त्यामध्ये मेकअप बॉक्स, मिक्सर, पैठणी यांचा सभा समावेश होता. दोन विधवा समा समाज बा भगिनींना युवा प्रतिष्ठानने आर्थिक मदत केल्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. खूपच सुंदर आणि स्तुत्य उपक्रम राबवल्याबद्दल सर्व आयोजक, मार्गदर्शन सर मार्गदर्शक यांचे ध मनापासून धन्यवाद व खूप खूप हार्दिक अभिनंदन.